नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे वडूज या फाटीवर एक भव्यदिव्य असं एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानात देखील रती महारथी उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, या मैदानात आपला लाडका 12 हिंदकेसरी बकासुर देखील मित्रांनो आज आपल्याला 100% या मैदानात पाहताना पाहायला मिळणार आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लाडक्या 12 हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोण असू शकतो, त्याचबरोबर बकासूरचा गट क्रमांक किती आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा माझ्या माहितीनुसार बबलू चाचांचा राजा याच्यासोबत असण्याची दाट शक्यता आहे. राजा पण दुसऱ्या वयात खूप पळतोय आणि माझ्या माहितीनुसार ही घरचीच गाडी आज पळण्याची दाट शक्यता आहे. तर बकासूरचा गट क्रमांक किती असू शकतो? तर बकासूरच्या नावानं 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, पण बकासूर जेव्हा जेव्हा 1 ते 10 गटामध्ये चिठ्ठी निघते तेव्हा 1 ते 10 गटामध्येच पळत असतो. आणि तसंच आज बकासूरच्या नावानं एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये पब्लिकनं चिठ्ठी निघालेली आहे बकासूरच्या नावानं या वडूज फाटीवर. तर आपल्याला 100% बकासूर याच गटात आपल्याला पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, बकासूरला आजच्या मैदानासाठी, वडूजच्या दुसऱ्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. नक्कीच बकासूर गुलालासाठी पात्र होईल अशी आपण सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करूया आणि सर्व नंदीनाच्या या दुसऱ्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.